नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अ, आज आलेलो आहे. आपण यांना अ, जे आपले सनेज कंपनीचे औषधं दिले होते करमाडमध्ये, तर अ, जे आलं पिकाला रिझल्ट आलेला आहे, आठच दिवस झाले औषध देऊन, तर आपण त्यांच्याच तोंडून विचारू शकतो की तुम्हाला अद्रकीचा कसा रिझल्ट आहे. तुमचं नाव सांगा.
आम- माझं नाव अण्णा इटो कोकडे.
हां, तुम्हाला आलेला रिझल्ट?
अद्रकीला काळुंकी आली आणि मुळा बी फुटल्या आणि वाढ बी व्यवस्थित आहे.
वाढ पण चांगली झाली.
हा.
हो, तर जैविक औषधं वापरले ना तुम्ही?
हा हा.
हां, सनेज कंपनी जैविक औषधं वापरले सरांनी आणि याचा आलेला आठच दिवसाचा रिझल्ट. तर काय होतं, आपण ज्या पद्धतीनं जैविक औषधं वापरणं गरजेचं काय आहे, कारण की जैविक आणि रासायनिक याचा जर तुम्हाला संगम भेटला तर तुमचा मालाला पण चांगला माल पण बनवू शकतो, मुळ्याची संख्या आणि कधी कुठला डोस देणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर सरांनी पहिल्याच वेळेस आलं लावलेलं आहे, तर आता या पु पुढच्या वर्षी पण तुम्ही आमच्या औषधं वापरणार आणि शेतकऱ्याला सल्ला देऊ शकता जैविक औषधं वापरणं वापरायला पाहिजे.
हा. हो हो. हो, वापरायला पाहिजे.
तर सराचं म्हणणं आहे जैविक औषधं वापरणं सर्व शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे, कारण की जमीनची सुपीकता टिकून राहते, जमीनमध्ये भुसभुशीतपणा बघा माल आपण बघू शकतो, जबरदस्त वाढ पण बघू शकतो, फुट्याची संख्या पण जास्त आहे. तर हाच फायदा होतो शेतकऱ्यांना जैविक औषधाचा, कारण की ज्या पद्धतीनं मातीचा पोत बिघडत चाललेला आहे केमिकल वापरून, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही पण केमिकलचा वापर कमी करा आणि जैविकचा वापर वाढवा, कारण की शेती ही अशी, जर माती वाचली तर शेती वाचन, शेती वाचली तर सामान्य माणूस वाचू शकतो. आणि याचं आता दिवसेंदिवस केमिकलचा भडीमार जास्तच होतो, जास्त उत्पन्न घेण्याच्या नादामध्ये जास्त केमिकल वापरल्या जाते. तर शेतकरी मित्रांनो असं करू नका, कारण की दमादमा स्टेप बाय स्टेप तुम्ही जैविकचा वापर करा आणि आपल्या शेतीला वाचवा आणि जगाला, जगाचा पोशिंदा शेतकरी म्हणला जातो, ते रिअल आहे. तर शेतकरी मित्रांनो फक्त माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही जैविक औषध वापरा, दमादमानं तुम्ही केमिकल कमी करू शकता. तर धन्यवाद, धन्यवाद.